करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आज radhanagari bhudargad विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख नेते मंडळी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींना या ठिकाणी मोदीजी होण्यासाठी आज या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्याचे खासदार सन्माननीय संसदरत्न dhananjaymhadik साहेब या ठिकाणी आले होते आणि निश्चितपणे गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशातील सर्वसामान्य जनतेचे जीवनमान उंचवण्याचं काम आणि कार्य झालेलं आहे. विकासात्मक दृष्टिकोनातून जर का आपण बघितला तर महिला, शेतकरी वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, अन्य वेगवेगळ्या बाबीमध्ये निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम झालेलं आहे. सर्व जनता समाधानी आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या जो नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, अब की बार चारसो पार, हा पूर्णत्वास नेण्यासाठी आज kolhapur लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये radhanagari विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी झाला. याला मार्गदर्शन आज मोदी मंडलिक साहेबांनी केलेलं आहे आणि निश्चितपणे एक चांगलं आणि उत्साहाचं वातावरण या निमित्तानं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अत्यंत जोमाने काम करतील अशी या निमित्तानं मला खात्री वाटते.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.